नमस्कार मित्रांनो, आज खूप दिवसांनी vlog काढतोय, कारण मध्ये एक्झाम असल्यामुळे एक दीड महिना काय vlog येऊ शकले नाहीत आपले. आणि काल पप्पांच्या शिव्या खूप खाल्लेत, कारण की दुकानाकडे जरासं दुर्लक्ष झालं, धूळ वगैरे खूप साठले, म्हणून साफसफाई करायची आपल्याला. चला.
चला. तर मित्रांनो, आमचे एक्झाम चालू असल्यामुळे एक दीड महिना काय vlog आले नाहीत आणि एक्झाम देऊन घरी आल्यावर रील्स काढून अभ्यासाला बसायचं, यामुळे दुकानाकडे खूप दुर्लक्ष झालं. पण काल पप्पा आम्हाला खूप ओरडले तेव्हा दुकानात थोडी थोडी धूळ दिसू लागली. पण जेव्हा आम्ही दुकान साफ करायला घेतलं, अरे बापरे, दुकानात एवढी धूळ होती. आम्ही जर दुकान दररोज थोडं थोडं तरी साफ केलं असताना ही धूळ झालीच नसती.
मित्रांनो, आता ही बाजू तर पूर्ण झालेली आहे. आता एक दुकानची बाजू झाली, आता पुढचं बघू. चला.
चला, आता साफ करू.
पहिल्यांदा जो काम करताना जोश होता तो पुन्हा पाक लूज पडला. आम्ही जी पहिल्यांदा दुकानाची पहिली बाजू केली होती ती एकदम परफेक्ट केली होती आणि पुन्हा दुसरी बाजू करताना असं म्हणजे ती जोश नसल्यामुळे लावली जेव्हा टंकी बजासारखं काम झालं आमचं.
तरी पण आम्हाला कंटाळा जरी आला तर आम्ही पप्पांनी ओरडलेला आठवून नवीन जोशाने काम करत होतो, पण काम काय संपतच नव्हतं.
काय करणार मित्रांनो, कंटाळा तर खूप आलता आम्हाला, पण दुकानात धूळ तर आमच्यामुळे झालती, कारण की आम्ही दुर्लक्ष केलं होतं दुकानाकडं. त्याच्यामुळे आम्हाला आज हे काम पूर्णच करायचं होतं. त्याच्यामुळे आम्ही उठत बसत कसं तरी काम हे पूर्ण करणार होतो.
मित्रांनो, आमची कॅपॅसिटी पाक संपली होती, म्हणून जो दुकानचा शेवटचा कोपरा आहे तो आम्ही नुसता झटकलाच.
आणि हा, हे फक्त आम्ही तुम्हाला सांगितले, आमच्या पप्पांना सांगू नका. मित्रांनो, आता आम्हाला खूप आनंद झालता, कारण की आमच्या दुकानातली सगळी साफसफाई झाली होती. फक्त आणि फक्त झाडायचं आणि पुसायचं राहिलं होतं.
आणि मी तर दीदीला म्हणले की मी कॅमेरा धरतो, तू झाडून आणि पुसून घे.
बघितलं का मित्रांनो, काम चुकारपणा. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. बाय.